नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे. आज या ठिकाणी मला काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात मतं व्यक्त करायची आहेत. निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. रेटवडी वापगाव असेल किंवा पिंपळगाव मरकळ असतील, हे जिल्हा परिषदेचे गट जे आहे या ठिकाणी अतिशय हाय प्रोफाईल व्यक्ती निवडणूक लढवण्यास सज्ज झालेले आहेत. आणि याबाबत मला एक सांगायचं की ह्या दोन्ही मतदारसंघातील काही जे मूलभूत प्रश्न आहेत ते आजही प्रलंबित आहे. खेड तालुक्याच्या पूर्व भागाला कायमस्वरूपी पाणी देण्यास आजी माजी लोकप्रतिनिधी हे अपयशी ठरलेले आहे. गेली अनेक वर्ष हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित ठेवला आणि त्यावर अनेकांनी आपली राजकारणाची पोळी भाजून घेतली. फक्त निवडणुका आल्या की कळमोडीचं पाणी येणार अशी घोषणा दिली जाते, परंतु अनेकांना कळमोडी योजना काय आहे, त्यांच्या तांत्रिक बाजू काय आहेत किंवा ते पाणी येईल की नाही हे सुद्धा निश्चित सांगता येणार नाही. त्याबरोबरच अनेक प्रश्न प्रलंबित आहे. आपण पाहतो कनेरसर निमगाव परिसरामध्ये विमानतळ येणार म्हणून राजगुरुनगर असेल किंवा इतर जवळील भागामध्ये जमिनीचे भाग गगनाला भिडले होते, परंतु नंतर विमानतळ पुरंदरला हलवलं गेलं आणि नंतर जो SEZ त्या ठिकाणी झालं, औद्योगिकरण झालं, हळूहळू कंपन्या वाढत गेल्या, परंतु स्थानिकांना रोजगार मिळाला नाही आणि स्थानिकांना रोजगार न मिळाल्यामुळं अनेक रोषांना बळी पडावं लागलं. आज सेज क्षेत्रामध्ये 5 वर्षामध्ये 2 खुनाचे गंभीर प्रकार घडले, वारंवार मारामाऱ्या होतात आणि आपण पाहतो तरुण पिढी जी आहे ती व्यसनाधीन झालेली आहे किंवा गुंडगिरीकडे वळालेली आहे आणि त्याचे अनेक दुष्परिणाम आपण पाहतो त्या भागातील लोकांना भोगावे लागत आहे. याबाबतही कोणत्याही लोकप्रतिनिधीने ठोस असा निर्णय घेतला नाही. आज एवढंच नाही तर सेज क्षेत्रामध्ये पोलीस चौकी व्हावी यासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने सातत्यपूर्ण पाठपुरावा केला, मुख्यमंत्री सचिवालयापर्यंत पाठपुरावा केला, तारांकित प्रश्न भाजपच्या आमदारांच्या माध्यमातून उपस्थित केले आणि बीट चौकी सुरू होण्यासाठी मी माझ्या पद्धतीने खारीचा वाटा उचलला. परंतु आपण पाहतो अनेक प्रश्न तसेच प्रलंबित राहिले आहेत. आज पिंपळगाव मरकळ गटामध्ये सुद्धा आपण पाहतो, आपण त्या ठिकाणी कनेरसर हे जे गाव आहे पिंपळगाव मरकळ गटामध्ये आहे, कनेरसरला यमाई मंदिर आहे आणि आपण पाहतो की आज यमाई मंदिराच्या विकासाची सुद्धा बाब आहे ती खुंटलेली आहे. आजी माजी विश्वस्तांच्या वादामध्ये देवस्थानचा मोठ्या प्रमाणावर निधीचा अपव्यय झाला आणि त्यातून मी स्वतः 2019मध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा केला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार धर्मादाय आयुक्तांनी चौकशीचे आदेश पुण्याचा सहधर्मादाय आयुक्तांना दिले आणि त्यांनी शासनाला अहवाल पाठवताना त्यांच्या असल्या सुमोटो केसमध्ये अंतिम निर्णय घेऊ असं सांगून त्या ठिकाणी प्रशासक नेमले आणि प्रशासक नेमल्यामुळे भ्रष्टाचाराला थोडीशी खीळ बसली. एवढंच नाही तर प्रशासक नेमल्यानंतर सुद्धा काही बरखास्त विश्वस्तांनी तिथं ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा आपण हाणून पाडला. परंतु प्रशासक हे शासकीय अधिकारी असल्यामुळे त्यांना निधीला वगैरे मर्यादा असतात आणि त्यामुळं त्याबाबतसुद्धा गावाने एकत्र येऊन निर्णय घ्यायला पाहिजे होता. आज आपण पाहतो रस्त्यांची अतिशय दुर्दशा या मतदारसंघातील दोन्ही गटामध्ये आहे. मग त्यामध्ये आपण पाहतो कनेरसर पाबळचा रस्ता असेल, कनेरसर केंदूरचा रस्ता असेल किंवा अजून दावडी परिसरामध्ये काही रस्त्यांचं काम चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. तेही नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून, त्यांचे पूर्वी PS असलेले संकेत भोंडवे जे निमगावचे सुपुत्र होते त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी त्या भागाला मिळाला आणि तिथं मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामं किंवा निमगाव हे पर्यटन केंद्र होण्यासाठी तिथं विकास कामं होत आहे. परंतु या सर्व बाबी होत असताना मला एक असं म्हणायचं आहे की विकास हा झाला पाहिजे आणि विकासात्मक चेहरा असलेले उमेदवार नागरिकांनी निवडून दिले पाहिजे. कारण आपण पाहतो मतदारांना प्रलोभनं देऊन बळी पाडलं जातं आणि त्यातून चुकीचे उमेदवार निवडून येतात आणि हे धनदांडगे उमेदवार निवडून आल्यानंतर मतदारांना पुन्हा 5 वर्षानंतरच भेटायला जातात, अशी आपण परिस्थिती पाहतो. त्यामुळे मला या ठिकाणी या निमित्ताने एकच आव्हान करायचं आहे की ही जी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असणार आहे आणि धनशक्तीचा वापर करून जर विकासाचं कोणतंही व्हिजन नसलेले उमेदवार जर निवडून आले, निश्चितच आपण पाहतोय या मतदारसंघामध्ये जो विकास खुंटलेला आहे तो तसाच राहील आणि त्यासाठी विकासात्मक दृष्टी असलेल्या उमेदवारांनाच नागरिकांनी मतदान करावं असं मला या ठिकाणी नम्रपणे नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.